Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, सारथी, महाज्योती या स्वायत्त संस्थांप्रमाणेच स्वायत्त संस्था स्थापन करावी-ॲडव्होकेट कैलास मोरे. आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच महेशजी भारतीय यांचे मार्गदर्शनाखाली तहसीलदार कर्जत यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मागणी करण्यात आली की मुस्लिम समाजाची आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक स्थिती अनुसूचित जाती जमाती यांपेक्षाही मागासलेली आहे, असे सच्चर कमिशनने अधोरेखित केलेले आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या विकासासाठी शासनाने कृतिशील पाऊल उचलणे गरजेचेच आहे. त्यासाठी मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांच्या विकासाकरिता महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, सारथी, महाज्योती या स्वायत्त संस्थांप्रमाणेच स्वायत्त संस्था स्थापन करणे गरजेचे आहे. तसेच या संस्थेच्या वतीने पुढीलप्रमाणे उपक्रम राबवावेत. उपक्रम क्रमांक 1, KG to PG या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. उपक्रम क्रमांक 2, 10वी 12वीच्या परीक्षेत 90% गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पुढील उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देण्यात यावी. उपक्रम क्रमांक 3, स्पर्धा परीक्षेची MPSC, UPSC, IBPS, JEE, NEET, UGC NET, MHC NET इत्यादी परीक्षांची तयारी करण्याकरिता विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या वतीने मोफत प्रशिक्षण देण्याची व्यवस्था करावी. उपक्रम क्रमांक 4, संशोधन करण्यासाठी PhD करिता दरवर्षी 500 गुणवंत विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी. उपक्रम क्रमांक 5, भारताबाहेर उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्या किमान 50 गुणवंत विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी. उपक्रम क्रमांक 6, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात 500 मुलामुलींकरिता शासकीय वसतिगृह बांधण्यात यावेत, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनाची प्रत माननीय शिक्षणमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, मध्यवर्ती इमारत, डी बॅरेक्स यांना देण्यात आले. सदर निवेदन देताना ॲडव्होकेट कैलास मोरे, अनिल गवळे, प्रदीप ढोले, लोकेश यादव, विकी जाधव, राजू ढोले, ॲडव्होकेट हिरामण गायकवाड, पत्रकार संजय अभंग आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट कैलास मोरे, माननीय महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता, सम्यक विद्यार्थी आंदोलन. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.